नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कॉर्नफ्लेक्सचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय हलका फुलका, कुरकुरीत आणि अतिशय चविष्ट असा होणारा आपला कॉर्नफ्लेक्सचा चिवडा अगदी झटपट तयार होतो आणि हा महिनाभर स्टोअर केला तरी छान कुरकुरीत असा राहतो. तर हा आपण टी टाइम स्नॅक म्हणून बनवू शकतो किंवा कोणत्याही आपल्याला प्रवासासाठी घेऊन जाण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचा चिवडा आपण बनवू शकतो. मुलांना मधल्या वेळेसाठी काहीही स्नॅक आपल्याला करून ठेवायचं असतं तर अशा वेळी हा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा अगदी झटपट तयार होतो. तर पाहूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर या ठिकाणी डाळा घेतलेला आहे अर्धी वाटी, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी खोबऱ्याचे बारीक पीस करून घेतलेले आहेत. तर अर्धी वाटी आपण मनुका घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी काजू घेतलेला आहे आणि आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. तर चार ते पाच मोठी पानं कढीपत्त्याची अशी काढून आपण एकत्र असं बाउलमध्ये घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कॉर्नफ्लेक्स मार्केटमध्ये मिळतात. तर हे दोनशे ग्रॅमचे दोन पॅकेट्स मी आणलेले आहेत. तर साधारणपणे चारशे ग्रॅमचा आपण चिवडा तयार करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे पॅकेट खोलून घेऊया. तर अशा प्रकारचे कॉर्नफ्लेक्स आपल्याला कोणत्याही सुपरमार्केटमध्येही मिळू शकतात किंवा डीमार्टमध्ये सुद्धा आरामात मिळतात. तर हे कच्चे कॉर्नफ्लेक्स असतात, याला आपल्याला तळून घ्यायचं असतं. तर हे अशा प्रकारचे थोडेसे पिवळ्या कलरचे असतात. तर या प्रकारचे कॉर्नफ्लेक्स आपल्याला चिवडा बनवण्यासाठी लागणार आहेत. तर पहिल्यांदा आपण हे तळून घेणार आहोत. तर तळून घेण्याआधी आपण एक मसाला तयार करून ठेवूया जो की चिवड्यासाठी आपल्याला लागणार आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये आपण एक व एक चमचा भरून मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ते दोन चमचे लाल तिखट घ्यायचं आहे. तर तिखट तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर लहान मुलांसाठी जर चिवडा बनवणार असाल तर तिखट थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. या ठिकाणी दोन चमचे एवढं लाल तिखट घेतलेलं आहे आणि एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घेत आहे, जे की आपल्या चिवड्याला रंग सुंदर देणार आहे. आता याचबरोबर आपल्याला यामध्ये आमचूर पावडरसुद्धा लागणार आहे. तर एक चमचाभर आपण आमचूर पावडर घ्यायची आहे. मार्केटमधली रेडीमेड आमचूर पावडर वापरली तरी चालेल किंवा जर आमचूर पावडर नसेल तर या ठिकाणी तुम्ही चाट मसाला वापरू शकता. त्यामुळे आपला चिवडा अतिशय चटपटी चटपटीत असा चवीला तयार होतो. तर आता यामध्ये आपण साखर मिक्स करणार आहोत. तर पिठी साखर आपण दोन ते तीन चमचे घ्यायची आहे. तर ही मी रेडीमेड पिठी साखर वापरत आहे. तुम्ही घरी बनवलेली पिठी साखर वापरली तरीही चालेल. हा बेसिक मसाला आहे की ज्यामुळे आपला चिवडा अतिशय चवीला चटपटीत असा तिखट मिठाचा असा तयार होतो. तर हा आपण मसाला पहिल्यांदा एका वाटीमध्ये मिक्स करून ठेवायचा आहे आणि यानंतरच आपण आता पुढची पुढची कृती करायला घेऊया.
तर मसाला मिक्स करून झालेला आहे. तर आपण मसाला काढत होतो त्याचवेळी मी कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल कितपत तापलं एकदा चेक करूया. तर एक चिवड्याचा कॉर्नफ्लेक्स टाकून मी पाहिलेला आहे. तर छान असा पटकन वर आला पाहिजे. या प्रकारे तेल असं कडकडीत तापलं असेल तरच आपण चिवडा तळून घ्यायचा. जर तेल चा चांगलं तापलं नाही तर चिवडा आपला तेलकट होऊ शकतो. त्यासाठी चिवडा तळण्याआधी तेल छान तापवून घ्यायचं आणि त्यानंतरच थोडा थोडा करून आपण कॉर्नफ्लेक्स याच्यामध्ये घालायचे आहेत आणि ते थोडे थोडे करून असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर या प्रकारे जेव्हा कढईमध्ये अशा प्रकारे कॉर्नफ्लेक्स फुलले जातात, ते पटकन वर येतात, त्याचवेळी आपण याला काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे तेल निथळून आपण या याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर एका चाळणीवरती आपण हे सर्व तळलेले कॉर्नफ्लेक्स काढून घ्यायचे आहेत की ज्यामुळे चाळणीतून तेल जे आहे एक्स्ट्राचं ते खाली साठतं आणि आपला चिवडा एकदम कोरडा तयार होतो. तर आता अशाच प्रकारे आपण थोडे थोडे करून कॉर्नफ्लेक्स एक गरम तेलामध्ये सोडायचे आहेत आणि अगदी कुरकुरीत असे छान तळून काढायचे आहेत. एकदा तेल तापलं की आपण गॅस हा मीडियम ठेवायचा, म्हणजे संपूर्ण कॉर्नफ्लेक्स हे एकसारखेच असे तळले जातात. तर या ठिकाणी मी दोन बॅचेसमध्ये संपूर्ण कॉर्नफ्लेक्स हे तळून घेतलेले आहेत आणि हे तळलेले कॉर्नफ्लेक्स आपण चाळणीवरती थोडा वेळ ठेवून द्यायचे, म्हणजे याच्यातलं जे एक्सेसिव्ह तेल असतं ते सगळं निघून जातं आणि आपला चिवडा जो आहे तो जास्त तेलकट होत नाही, कोरडा असा तयार होतो. तर चाळण ठेवताना तुम्ही त्याच्याखाली टिश्यू पेपरसुद्धा ठेवू शकता की ज्यामुळे जर तेल जास्त असेल चिवड्यामध्ये तर ते सुद्धा संपूर्ण निघून जातं. तर या प्रकारे संपूर्ण आपण कॉर्नफ्लेक्स अशाच प्रकारे दोन बॅचेसमध्ये तळून घ्यायचे आहेत आणि याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर आता नितळलेले संपूर्ण कॉर्नफ्लेक्स आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर या प्रकारे संपूर्ण आपला कॉर्नफ्लेक्सचा चिवडा हा आता तळून झालेला आहे. तर आता आपण याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. वाटीभर शेंगदाणे आपण घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे फुटेपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे ते चवीला छान लागतात, अगदी खरपूस होतात. तर या प्रकारे आपण आता गॅस हा मोठा केलेला आहे आणि आता शेंगदाणेसुद्धा पटकन तळून घेणार आहोत. तर आपण चिवड्यामध्ये मिक्स करायचे सर्व जिन्नस एक एक करून तळून घ्यायचे आहेत आणि चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत.
तर पहा, शेंगदाणे छान असे फुटायला लागलेले आहेत. तर या प्रकारे आपल्याला अगदी खरपूस रंगावर रंगावरती आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. आता काढून घेऊया. तर या प्रकारे सग संपूर्ण तळलेले शेंगदाणे आता काढून झालेले आहेत. आता याच तेलामध्ये आपण डाळवंसुद्धा तळून घ्यायचं आहे. तर आपण अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपण आता गरम तेलामध्ये तळून घेऊया. तर हे डाळवं पटकन तळलं जातं, त्यामुळे गॅस अगदी लो करायचा आणि त्यानंतरच हे संपूर्ण डाळवं तळून घ्यायचं आहे. आणि आता काढून घेऊया. तर ज्या चाळणीमध्ये मी शेंगदाणे तळून काढले होते त्याच चाळणीमध्ये मी आता डाळवंसुद्धा काढून घेत आहे. आता हे डाळवं तळून झालं की आपल्याला याच तेलामध्ये खोबरं तळून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे अगदी पातळ पीसेस करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता आपण तांबूस रंगावरती खोबरं तळून घेणार आहोत. गॅस अगदी मीडियम ठेवूनच खोबरं तळायचं, कारण ते एकदम जळण्याची शक्यता असते किंवा काळपट पडण्याची शक्यता असते. थोडंसं तांबूस रंग यायला लागला की आपण लगेचच हे खोबरं काढून घ्यायचं आहे. तर या प्रकारे पहा, रंग खोबऱ्याचा असा तांबूस यायला लागलेला आहे. तर इतपत तांबूस रंग आला की लगेच काढायचं, कारण खोबरं काढल्यानंतरही त्याचा रंग आणखी थोडासा डार्क होण्याची शक्यता असते. तर आता आपण तळलेलं खोबरं काढून घेऊया. तर सर्व जिन्नस आपण एकाच चाळणीमध्ये काढून घेत आहोत. आता यानंतर आपण याच तेलामध्ये काजू तळून घ्यायचे आहेत. काजूसुद्धा थोडेसे तांबूस व्हायला लागले की लगेच काढून घ्यायचे आहेत. काजू, शेंगदाणे किंवा जेवढे पण आपण यामध्ये जिन्नस वापरलेले आहेत ते या चिवड्यामध्ये चवीला अप्रतिम लागतात. त्यामुळे हे असे खरपूस छान तळलेले जिन्नसच आपण चिवड्यासाठी वापरणार आहोत. तर पहा, आपले काजूसुद्धा आता छान तांबूस रंगावरती यायला लागलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणि आता काजू तळून झालेले आहेत, तर याच तेलामध्ये आपण किशमिश तळून घ्यायचा आहे. हे तळल्यानंतर थोडेसे फुगले जातात, तर अगदी लो गॅस ठेवूनच आपण याला तळून घ्यायचं आहे, कारण हे तेलामध्ये फुटण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता काढून घेऊया.
तर या प्रकारे आपण चिवड्यामध्ये जेवढे जिन्नस मिक्स करणार आहोत ते सर्व आता तळून झालेले आहेत आणि आता शेवटी आपण कढीपत्ता या तेलामध्ये घालायचा आहे. तर साधारणपणे एक बाऊल भरून कढीपत्ता आपण स्वच्छ धुवून पानं काढून ठेवला होता, तर तो आता आपण खरपूस असा तळून घ्यायचा. तर याच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे जायला हवं अशा प्रकारे आपण कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. म्हणजे आपला चिवडा महिनाभर जरी राहिला तरी तो मऊ पडत नाही, कारण हा कढीपत्ता एकदम कुरकुरीत झाला तर मॉइश्चर अजिबात त्याच्यामध्ये राहत नाही आणि आपला चिवडासुद्धा जास्त दिवस चांगला टिकून राहू शकतो. तर आता आपला कढीपत्ता तळून झालेला आहे, आपण काढून घेऊया. तर या प्रकारे संपूर्ण कढीपत्तासुद्धा आता काढून झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि जो कॉर्नफ्लेक्सचा चिवडा आपण तळून ठेवला होता तर पहा थोडासा कोमट आहे तो, पण छान कुरकुरीत झालेला आहे. तर यामध्ये आता आपण तळून घेतलेले सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. तर आता तळलेले जिन्नस मिक्स करण्यापूर्वी आपण जो मसाला मिक्स करून ठेवला होता त्याच्यातील अर्धा मसाला पहिल्यांदा आपण या कॉर्नफ्लेक्सला लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो सर्वत्र व्यवस्थित असा मिक्स होतो. यामध्ये जर साखरेच्या काही गाठी असतील तर त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आणि अशा प्रकारे हलक्या हाताने आपण चिवड्याला संपूर्ण मसाला एकसारखा असा लावून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपण अर्धाच मसाला यामध्ये घातलेला आहे आणि संपूर्ण चिवड्याला लावून घेतलेला आहे. आता तळलेले जिन्नस मिक्स करूया. तर जे काही आपण शेंगदाणे, खोबरं, डाळवं आणि काजू, कढीपत्ता हे सगळं तळून ठेवलं होतं तर हे सुद्धा आपण व्यवस्थित आता चिवड्यामध्ये मिक्स करून ठेवायचं आहे आणि उरलेला मसालासुद्धा आता यामध्ये घालूया. तर हे तळलेले जिन्नस मिक्स करण्यापूर्वी आपण मसालासुद्धा घालायचा आहे, म्हणजे तो मसाला या सर्व साहित्याला व्यवस्थित लागतो आणि तो मिक्ससुद्धा होतो. मिक्स करताना शक्यतो हलक्या हाताने सर्व जिन्नस मिक्स करायचे, म्हणजे आपले जे कॉर्नफ्लेक्स आहेत ते अखंड राहतात, जास्त त्याचे छोटे पीसेस होत नाहीत किंवा त्याचा जास्त चुरा होत नाही. तर अशा प्रकारे हलक्या हाताने आपण सगळं साहित्य एकत्र मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसालासुद्धा आणि सर्व साहित्यसुद्धा एकसारखं असं मिक्स होतं. तर या प्रकारे आता साधा सोपा आणि झटपट होणारा असा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा आपला तयार झालेला आहे. आणि याला थंड करून आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर हा महिनाभर छान टिक छान टिकून राहतो. पण महिनाभर टिकण्याची वेळच येत नाही, कारण मुलांना हा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा एवढा आवडतो की मुलं हे एकदा बनवला तरी दोन तीन दिवसात संपवून टाकतात.
तर हा चिवडा आपण केव्हाही बनवू शकतो. जेव्हा आपल्याला मधल्या वेळेमध्ये काही स्नॅक खाण्याची इच्छा होत असेल तेव्हा बनवू शकतो, किंवा आपल्याला जर गावाला जायचं असेल लांबच्या प्रवासाला तरीसुद्धा हा चिवडा आपण बनवून आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकतो. त्याचबरोबर मुलांनासुद्धा आपण टी टाइम स्नॅक म्हणून हा चिवडा देऊ शकतो, कारण हा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा आहे आणि घरी बनवलेला असल्यामुळे तो पौष्टिकसुद्धा आहे. तर या प्रकारे पहा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा बनवणं किती सोपं आहे. तर पहा आपला चिवडा किती कुरकुरीत आणि छान झालेला आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही आहे. तर अशा प्रकारचा चिवडा तुम्हीसुद्धा जरूर एकदा बनवून पहा आणि तुम्हाला कृती कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया आपण अशीच एक छान कुरकुरीत रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Take care and bye bye.